नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पुणे, मुंबई आणि नागपूर या ठिकाणी metro मध्ये वॅकन्सीज या अवेलेबल झालेल्या आहेत. metro मध्ये भरतीही चालू झालेली आहे. आता या भरतीसाठी मित्रांनो पात्रता काय असायला पाहिजे, पगार किती असणार आहे, त्यासोबतच हे फॉर्म कधीपर्यंत भरता येणार आहेत, याच्यावरती डीपमध्ये माहिती आपण घेत आहोत. तर इथे पाहू शकताय, Maharashtra metro rail corporation limited अर्थात महामेट्रोने नागपूर आणि पुणे metro प्रकल्पांसाठी अनुभवी कर्मचाऱ्याची भरती काढली आहे. ही भरती विविध वरिष्ठ आणि तांत्रिक पदांसाठी आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्ज करण्याची अंतिम तारीख दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. निवडलेल्या उमेदवारांना पाच वर्षाच्या करारावर किंवा प्रतिनियुक्तीवर कामावर नेण्यात येईल. तर आता महामेट्रोच्या कोणत्या विभागांमध्ये भरती चालू आहे? तर ही भरती Nagpur metro, Pune metro, Thane integral ring metro आणि नवी मुंबई metro लाईन वन प्रकल्पांसाठी आवश्यक कर्मचारी मिळवण्यासाठी आहे. भरतीसाठी पदे आणि पात्रता काय असणार आहे? तर एक chief प्रोपे project manager signalling Nagpur, याच्यासाठी पगार तुम्ही पाहू शकता एक लाख वीस हजार ते दोन लाख ऐंशी हजार रुपये ही पगार असणार आहे. आणि पात्रता काय आहे? तर B E B tech electronics किंवा कम्युनिकेशनमध्ये एकोणीस वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. दोन नंबरला पाहू शकताय deputy general manager land monetisation Nagpur, नागपूरमध्ये ही भरती आहे. याच्यासाठी पगार किती असणार आहे? सत्तर हजार ते दोन लाख रुपयांपर्यंत ही पगार असणार आहे. पात्रता काय आहे? तर M B A finance metro प्रकल्पातील मालमत्ता विकास व महसूल वाढीत सात वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. तीन नंबरला पाहू शकताय deputy general manager safety and training Pune, पुण्यामध्ये डेप्युटी जनरल मॅनेजरची ही पोस्ट आहे. या पोस्टसाठी सत्तर हजार ते दोन लाखांपर्यंत पगारही असणार आहे. त्यानंतर पात्रता B E B tech mechanical electronic electricals communication सात वर्षाचा अनुभव इथे सुद्धा असणं गरजेचं आहे. चार नंबरला पाहू शकताय डेप्युटी जनरल मॅनेजर हे नागपूरमध्ये पोस्ट आहे. त्याच्यासाठी पगार सत्तर हजार ते दोन लाखापर्यंत असणार आहे. पात्रता B E B tech electrical mechanical आणि सात वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. पाच नंबरला पाहू शकताय section engineer E and M नागपूरसाठी चार आणि पुण्यासाठी चार जागा आहेत. पगार किती असणार आहे? चाळीस हजार ते एक लाख पंचवीस हजार रुपयेपर्यंत ही पगार असणार आहे. आणि पात्रता पाहायला गेलं तर B E B tech electrical mechanical आणि तीन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. सहा नंबरला पाहू शकताय सेक्शन इंजिनियर सिग्नलिंग नागपूरमध्ये तीन आणि पुण्यामध्ये तीन वॅकन्सीज आहेत. त्याच्यासाठी पगार किती आहे? चाळीस हजार ते एक लाख पंचवीस हजारापर्यंत पगार असणार आहे. पात्रता पाहायला गेलं तर बी टेक इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन आणि तीन वर्षाचा अनुभवसुद्धा इथे असणं गरजेचं आहे. सात नंबरला सेक्शन इंजिनियर टेलिकम्युनिकेशन नागपूरमध्ये तीन आणि पुण्यामध्ये तीन वॅकन्सीज आहेत. पगार चाळीस हजार ते एक लाख पंचवीस हजारापर्यंत असणार आहे. याची पात्रता B E B tech electronics communication आणि तीन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. आठ नंबरला पाहू शकताय सेक्शन इंजिनियर पॉवर सप्लाय नागपूरमध्ये दोन आणि पुण्यामध्ये दोन आहेत. पगार किती असणार आहे? चाळीस हजार ते एक लाख पंचवीस हजार रुपयापर्यंत असणार आहे. पात्रता B E B tech electrical आणि तीन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. नऊ नंबरला पाहू शकता सेक्शन इंजिनियर नागपूरमध्ये दोन आणि पुण्यामध्ये दोन वॅकन्सीज आहेत. पगार चाळीस हजार ते एक लाख पंचवीस हजारापर्यंत मिळू शकतो. पात्रता B E, B take electrical आणि तीन वर्षाचा अनुभव. दहा नंबरला पाहू शकता सेक्शन इंजिनियर I T, नागपूरमध्ये एक जागा आहे. पगार किती आहे? चाळीस हजार ते एक लाख पंचवीस हजारपर्यंत. पात्रता B E, B Tech communication, computer science, I T electronics communication, तीन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. आता यासाठी अर्ज शुल्क किती असणार आहे? एस सी, एस टी आणि महिलांसाठी शंभर रुपये आहे. You R, O B C, माजी सैनिकांसह चारशे रुपये शुल्क आहे. शुल्क हा ऑनलाईन किंवा डिमांड ड्राफ्टद्वारे भरता येणार आहे. अर्ज पाठवण्याची पद्धत: भरलेला अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी खालील पत्त्यावर स्पीड पोस्टाने पाठवण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही पत्ता इथे पाहू शकताय. General Manager H R Maharashtra Metro Rail Corporation L T D metro Bhavan near Deekshabhoomi Nagpur. तर इथे तुम्हाला जो काही अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला या पत्त्यावर पाठवणं गरजेचं आहे. अर्ज करताना महत्त्वाचे म्हणजेच अर्जामध्ये अर्ज केलेले पद, जाहिरात क्रमांक स्पष्ट नमूद करणे आवश्यक आहे. निवड प्रक्रिया ही तीन टप्प्यात केली जाईल. वैयक्तिक मुलाखत, कागदपत्रांची पडताळणी आणि वैद्यकीय तपासणी. अंतिम निवडलेल्या उमेदवारांना ईमेलद्वारे कळवलं जाणार आहे आणि पुढील सूचना महामेट्रोच्या अधिकृत वेबसाईटवरती जाहीर करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण metro मध्ये पुणे, मुंबई, नागपूर इथे metro मध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्या जागेबद्दल आपण माहिती घेतलेलो आहोत. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.